ऋतुजा चंद्रकांत जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
जिल्हा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजन गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणाने ऐकून घ्यावी माझी विनंती. आले किती गेले किती, उडून गेले भराभरा. आले किती गेले किती, उडून गेले भराभरा. संपणार नाही आणि संपेल बी नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. एक होते राज्य शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांच्या साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊची. कलम नव्हते, कायदा नाही, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर सारखा माझा छत्रपती शिवाजी राजा. जागल्याशिवाय जाग येत नाही, उठल्याशिवाय काडी पेटत नाही, छत्रपतीचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उमगत नाही. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय हिंद. ईश्वरी आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजी आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुस्तापूर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजन गुरुजन माझ्या बालमित्रांनी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्या. माझे नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाईच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवजी पाटील होते. महात्मा फुले सावित्रीबाई एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईच्या शिक्षणाच्या समस्त काळाच्या काळात ज्योतिबांनी त्यांना साथ दिला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. घर.
आज आपल्या इथे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अतिशय आपल्या गावातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले सुद्धा आहेत. त्यानंतर आपले पत्रकार बंधू मुंडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्या चंदनकर, लोकेश सकरगेकर आणि गोपाल बोधनकर हे दोघेही तुमच्यासाठी शैक्षणिक साहित्याचा या ठिकाणी आणलेले आहेत की.
पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून संपतो.
धन्यवाद, धन्यवाद. पोलीस पाटील या की.
एकदाच असं उभा टाकून अशी फोटो काढत ग्रुप.
काढ काढ काढ.
जास्त तोंड नका, तोंड दिसावं थोडस. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, हर घर हर घर हर घर.
करा. माझं नाव गोपाल आहे. बोला राहणार आमची बाई राहते नामदेव कन्या. आज इथं पंधरा ऑगस्टसाठी शिकायला पुस्तके देण्यासाठी आलो आहे.
नमस्कार, मी तोटावा संजीव नागनाथ, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुस्तापूर. या ठिकाणी सकाळी सात चाळीस वाजता या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या ठिकाणी गावातील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जाधव पाटील, त्यानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पिलाजी सर, दत्ता पाटील, जाधव पाटील, त्यानंतर या ठिकाणी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, त्यानंतर गावातील सर्व लोकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि उत्साहामध्ये सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना गोपाल बोधनकर यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांना एक नवोपक्रम आणि उत्साही होण्यासाठी विद्यार्थ्यांना ऊर्जा निर्माण झाली या ठिकाणी अभ्यास अभ्यासासाठी. अशा पद्धतीने या ठिकाणी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुस्तापूर येथे एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या ठिकाणी छोट्या छोट्या मुलांचे स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण घेण्यात आले आणि सर्व गावांचे या ठिकाणी कौतुक करतो की या ठिकाणी खरोखरच या छोटं गाव असून या ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात आणि गावातील ग्रामसेवकबाई, त्याच्यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.